हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असतात. तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आंघोळ करून कसं घातले शर्ट आणि नुसतं पडायला हातात पण आहे ना. ये इकडं, ये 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 ये. हे बघा, हे बघा कसं पडलं हातातच आहे ना. <laughs>
आवाज.
तर मी आता इथे पास्ता करत आहे आणि हे बघा, हे सगळं मला व्हेजिटेबल्स कापून देत आहे आणि इथे मी आता पास्ता उकळायला टाकलेला आहे. हे बघा, काहीतरी बडबडबड चालूच असते यांची सदा.
हेच करायला कोंबडे घ्यायची म्हणे पाळायला बारकी बारकी पिली.
म्हणजे आपले पहिले ते घरी कसले छोटे छोटे पिल्ले होते का नाही?
हा, ते आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये, म्हणजे दुसऱ्या चॅनेलमध्येच.
10ला 2 मिळत होते.
10ला 1 मिळत होता आधी या आधी.
10ला.
आता 20 का 30ला एक.
2 1.
तर बघा, इथे दोन पास्ता बनवत आहे.
बघा कसं बनलेलं आहे. हे काय टाकलेस मध्ये?
कायच टाकले नाही आता हलवे
अगं म्हणजे त्याच्या अगोदर काय काय टाकलेस मध्ये?
टमाटर, कांदा, मिरची, लसूण.
आणि आधी काय करून घेतलेस याला?
बॉईल.
बॉईल करून घेतले. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते तो कसा पास्ता बनलेला आहे.
कसा बनलाय पास्ता?
भारी बनलाय.
अनन्या, कसं बनलाय? आता आमच्या इकडे पास्ता खाऊन झाल्या झालेलं की मम्मी इकडं चकल्या बनवायला सुरू केली.
मम्मी सोबत नाही.
हे ना काम कधीच कमी करत नाही बघा, जास्त उगच काय हे माझ्या उडत आहे.
मम्मी बनवलं कोणी मम्मी? मम्मी मी बनवलं हो मग.
हा, बघते काय करायलीस की.
हो बघायचे. हे बघा, हे बघा, हे बघा.
माझी दीदी अजून कॉलेजून आली नाही. आत्ता वाजत आहेत 3:30, अजून नाही आली. मग तोपर्यंत मी विचार केला अभ्यासच करत बसावा. तिनं आल्यास तर मग पुन्हा अभ्यासच होत नाही माझा. तर आता माझा अभ्यास सुद्धा झालेला आहे आणि हे बघा, माझी दीदी पण आता आलेली आहे.
झूठ बोलता है साला,
आल्या आल्या डायरेक्टली फक्त मोबाईल लागतो.
झूठ बोलता है साला, मेरे को मार के बैठा है अभी.
बघितलं का तिच्या डोक्यावरचं नारळाचं झाड बघा जरा, काढली बघा.
तर हॅलो फ्रेंड, तर मम्मीनं आज आम्हाला जेवायची आवडत नाही ते बनलेलं होतं. त्या मॅडमला आता काय बनवावं लागत आहे बघा. काय बनवत आहेस?
कांद्याची चटणी.
कॅमेरा हे बघा, फक्त एकटीसाठी बनवत आहे. मला म्हणत आहे उरलं तर तुला, नाहीतर तैला. म्हणजे उरलं मी दिले तर देते, नाहीतर नाही. कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसत आहे.
पुरे सर तिच्या.
ते झुट्टा घातली होती नाही तर थांब, नारळाचं झाड इथं. तर आता बघायचे हिचे केसच नीट होत नाहीत, माकडासारखी दिसायलीच अनुष्का. बब्बू बब्बू, नको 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 नको.
मी सब म्हटलं काय की म्हणाले मस्त डान्स करते.
कशाला घालतेस का ते सॉक्स? आणि असलं पुसाळल्यावानी करतेस अजून.
मी जेव्हा पण पडते होतो सॉक्स. तर मी दाखवत आहे, मी बनवलेली माऊली.
ए, इथवर बाहेर किती इंच असते ग?
हे बघा, मी स्वतःने बनवलेले आणि तिची
इथवर बाहेर किती जास्त हातावर असते. पुन्हा 8 बसते का मापावर असते. हात लांब असतात ना.
तिला कवडी आहे तिची केस.
माझं एवढं आहे. मला
त्याने आहे बघा एक छोटी मुलगी, ती केस किती मोठे आहेत तसंच वाटले मला तर.
अर्ध्या फुटापेक्षा थोडं जास्त,
कोणती
तेवढी मोठी डान्स करते बघा तिनं.
म्हणजे अर्धा ते अर्धा फूट आणि थोडं बरी जास्त.
मला ती वाटत कहाण्यामध्ये एक अशा असते बघ ती कोणी ती कोणती जुरा के दिल.
आणि मी आज एवढे माझं एवढं जास्त एक्स्ट्रा. 8 बसते कोणाला.
चुरा के दिल कहाणीमध्ये. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट. बघा पडली वापस.